तन्मय चिन्मय घरात बसतो आणि बहुजनांची पोरं रस्त्यावर असतात. बहुजनांची पोरं बाबासाहेब पुरंदरेंवर शाईफेक करण्यासाठी हवी आहेत का? तुम्हाला बहुजनांची पोरं तोडफोड करण्यासाठी, संभाजी ब्रिगेडचे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी, मेळावे घेण्यासाठी, मराठा सेवा संघाचे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी, स्वतःच्या अंगावरचं सोनं दान करण्यासाठी आणि नवीन कुठला तरी शिवधर्म स्थापन करून बोंबलत फिरण्यासाठी हवी आहेत का? तुम्हाला बहुजनांची पोरं समर्थ रामदास स्वामींच्या नावाने शंक करण्यासाठी, माऊली ज्ञानोबारायांना नावं ठेवण्यासाठी, शिव्या घालण्यासाठी, प्रभू रामचंद्रांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यासाठी, त्याच्यासाठी दंगली करण्यासाठी आणि शिवसमर्थ भेटीवर बोलणाऱ्या लोकांना, महाराजांना, बुवांना चोपण्यासाठी, समर्थ रामदास स्वामींच्या बैठकी उधळून लावण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? तुम्ही बहुजनांच्या पोरांना कुठल्या मार्गी लावलेला आहे हा तुम्ही विचार केलाय? तुम्हाला बहुजनांची पोरं ब्राह्मणांच्या विरोधात दंगली करण्यासाठी, जे की तुमच्या युगपुरुषांनी पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे, त्याच्यासाठी हवी आहेत का? की ब्राह्मणांच्या पुरुषांच्या कत्तली करा आणि महिला ठेवून घ्या याच्यासाठी तुम्हाला, आणि त्या दंगलीचं नेतृत्व मराठा समाजाने करा असं लिहून ठेवलेलं आहे तुमच्या युगपुरुषाने, त्याच्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहे. आमच्या घरचे सुद्धा आम्हाला हे शिकवत आले ना की बाबा दुसऱ्याच्या फाटक्यात आम्हाला पाय घालायचा नाहीये. कोण श्रद्धा वालकर रस्त्याने मेली आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, कोणाचे 35 तुकडे झाले आम्हाला देणं घेणं नाही, कोणाची आई बहिणीची अब्रू लुटल्या गेली आम्हाला देणं घेणं नाही. हाच विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा करायला हवा होता. त्यांनी हा विचार केला असता तर तुमच्यासारखे नालायक निपजले नसते. आपण कायमस्वरूपी मराठा आरक्षणाचा विरोध केला, त्या लोकांना विचारवंत म्हणून तुम्ही डोक्यावर मिरवायला लावले मराठ्यांच्याच पोरांना, याच्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. बुरख्याचं महत्व जमाते इस्लामी सोबत बसून तुम्हाला बुरख्याचं महत्व पटवून देण्यासाठी बहुजनांची पोरं हवी आहेत. इस्लामचं महत्व जाणून घ्यायचं आहे तुम्हाला, मशिदींमध्ये जाऊन तुम्हाला तिथे नमाज अदा करायची आहे, कुराणाच्या प्रती तुम्हाला 12 जानेवारीला तिथे जिजाऊ सृष्टीवर वाटायचं आहे, याच्यासाठी तुम्हाला कुराणाच्या प्रती वाटण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. महाराष्ट्रामध्ये अराजकता माजवलेल्या संघटना चालवण्यासाठी त्या संघटनांच्या मार्फत नक्षल्यांची भरती होते, सत्ता उलटून टाकण्याच्या गोष्टी केल्या जातात, सशस्त्र क्रांतीच्या गोष्टी केल्या जातात. नक्षलवादी संघटना ज्या लोक चालवतात ती लोक बहुजनांच्या पोरांना हाताशी धरून त्या संघटना चालवतात, याच्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. निवडणुका जवळ आल्या की एक विचार कायमस्वरूपी पुढे केला जातो, तो म्हणजे तन्मय चिन्मयचा. हा विचार समाज माध्यमांवर पोस्टच्या आधारे फिरत असतो. तो विचार असा आहे की तन्मय चिन्मय घरी बसून अभ्यास करतात आणि अमेरिकेला जातात, नोकऱ्या करतात आणि बहुजनांची पोरं इकडे धर्म धर्म करत राहतात, दही अंडी खेळतात, धर्माचं रक्षण करतात, जेलमध्ये जातात, स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेतात. अशा पद्धतीचा तो मेसेज असतो. आमच्या बहुजनांची पोरं सुद्धा स्वतःच्या बुद्धीचा कुठलाही वापर न करता बहुतांश पोरं अशा पद्धतीच्या मेसेजेसला बळी पडतात. आज मी खुलं आवाहन करतोय, कोणाची माय व्हॅली त्याने माझे तर्क आणि मी दिलेले तर्क म्हणणार नाही, मी मांडलेलं वास्तव हे त्यांना खोडून दाखवावं. ज्या पद्धतीने तुमची मांडणी आहे की तन्मय चिन्मय घरात बसतो आणि बहुजनांची पोरं रस्त्यावर असतात, आता याला खूप खूप आयाम आहेत की पहिली गोष्ट म्हणजे बहुजनांची पोरं रस्त्यावर का उतरतात.
तिथे जाऊन संघ भाजपा त्यांना पेटवतो आणि त्यांना गरीब साध्या भोळ्या यवनांच्या पाठीशी धाडतो आणि साध्या भोळ्या यवनांना त्रास देतात, छळतात. संपूर्ण जगामध्ये इस्लामचा छळ चाललेला आहे. तुम्ही बघा, श्रीलंकेत चालू आहे, बांगलादेशमध्ये चालू आहे, पाकिस्तानमध्ये चालू आहे, जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात म्हणजे युरोपीय देशांमध्ये चालू आहे. सगळीकडे बिचारा गरीब मुसलमान याचा छळ चालू आहे, हा दबलेला आहे, हा पिचलेला आहे आणि सगळीकडे जाऊन संघ भाजपाच हा संघर्ष पेरतोय. खुळे आहात का, मूर्ख आहात का तुम्ही? स्वतःला डोळे दिले जगाकडे बघा, बुद्धी दिली विचार करा, कान दिले ऐका, वाचता येत असेल तर वाचा, याजदी महिलांवर झालेले अत्याचार वाचा, इसिसने केलेले सगळीकडे त्यांनी जो तांडव माजवलाय तो इसिसचा तांडव वाचा. कशा पद्धतीने जैश ए मोहम्मद असो, लष्कर ए तोयबा असो, डझनभर यांची आतंकवादी संघटना आहे, म्हणजे बोको हराम म्हणू नका, इसिस म्हणू नका, जैश ए मोहम्मद म्हणू नका, लष्कर तोयबा म्हणू नका, यांच्या जेवढ्याही आतापर्यंत ज्या ह्या संघटना आहेत त्यांच्या वेगवेगळ्या जमात आहेत, यांचे वेगवेगळे ग्रुप्स आहेत, ते ग्रुप्स कशा पद्धतीने संपूर्ण जगामध्ये आतंक पसरवत आहेत आणि तुम्ही आम्हाला तन्मय चिन्मयची भीती घालवताय. बरं, आपण या गोष्टीवर सुद्धा विचार करू की बाबा आमच्या बहुजनांच्या पोरांनी काय केलं पाहिजे की या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आणि स्वतः अभ्यास केला पाहिजे आणि स्वतः अभ्यास करून मोठं झालं पाहिजे आणि परदेशामध्ये शिकायला गेलं पाहिजे. धर्मरक्षण हे आपलं काम नाही. खूप छान विचार आहे, या विचारावर कायम राहा, ठाम राहा. प्रत्येकाने स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, स्वतःचा व्यक्तिगत उत्कर्ष साधला पाहिजे. धर्म गिर्म आपण नंतर बघू, हा विचार सुद्धा मला मान्य आहे. काय हरकत आहे मान्य असायला? आमचे घरचे सुद्धा आम्हाला हे शिकवत आले ना की बाबा दुसऱ्याच्या फाटक्यात आम्हाला पाय घालायचा नाहीये. कोण श्रद्धा वालकर रस्त्याने मेली आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, कोणाचे 35 तुकडे झाले आम्हाला देणं घेणं नाही, कोणाच्या आया बहिणीची अब्रू लुटल्या गेली आम्हाला देणं घेणं नाही. हाच विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा करायला हवा होता. त्यांनी हा विचार केला असता तर तुमच्यासारखे नालायक निपजले नसते. आपण सगळे अब्दुल सलीम सलमान खुर्शीद करून एकामेकाला सलाम वालेकुम करत बसलो असतो. पण असो, हा विचार सुद्धा मला मान्य आहे. पण हा विचार मला तेव्हा मान्य आहे की जेव्हा तुम्हाला बहुजनांची पोरं खरोखर त्यांनी प्रगती करावी असं वाटत असेल तर. तुम्हाला बहुजनांच्या पोरांनी धर्मरक्षण केलेलं चालत नाही. तुम्हाला बहुजनांची पोरं दहीहंडीला नको. तुम्हाला धर्मरक्षणासाठी, दहीहंडीसाठी, सण उत्सव साजरे करण्यासाठी कुठल्याही पद्धतीच्या धर्मकार्यामध्ये बहुजनांची पोरं नकोय, हरकत नाही, नसावीत. पण मग तुम्ही त्या बहुजनांच्या पोरांना खरोखर अभ्यास करून त्यांना कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर बनवत आहात का? हा मोठा प्रश्न आहे. 2014च्या पूर्वी तर तुमची सत्ता होती, तुम्ही सत्तेत होता, त्यावेळी तर अशी परिस्थिती नव्हती. आणि जर का त्याही वेळी जर का मराठ्यांची आणि बहुजनांची पोरं धर्मरक्षणच करत होती तर मग तुम्ही सरकार सत्तेमध्ये असून काय गोट्या खेळत होता? तुमच्या काळामध्ये बेरोजगारी समस्या आहे, तुमच्या काळामध्ये मराठ्यांच्या आरक्षणाची समस्या आहे, तुमच्या काळामध्ये मराठ्याच्या आरक्षणाला खुटा ठोकला गेलाय, त्यावेळी तुम्हाला बहुजनांची पोरं आठवली नाहीत का? आणि त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला बहुजनांची पोरं धर्मरक्षणासाठी नको, मग कशासाठी हवी? सतरंजी उचलायला हवी तुम्हाला बहुजनांची पोरं?
तुम्हाला बहुजनांची पोरं जर का धर्मरक्षणासाठी नको आहेत तर तुम्हाला बहुजनांची पोरं भांडारकर फोडण्यासाठी हवी आहेत? तुम्हाला बहुजनांची पोरसाठी हवी आहेत का पुतळे फोडण्यासाठी? तुम्हाला बहुजनांची पोरं RR पाटलांना घेराव घालण्यासाठी हवी आहेत का? तुम्हाला बहुजनांची पोरं गिरीश कुबेरच्या तोंडावर शाई फेकण्यासाठी हवी आहेत का? तुम्हाला बहुजनांची पोरं बाबासाहेब पुरंदरेंवर शाई फेक करण्यासाठी हवी आहेत का? तुम्हाला बहुजनांची पोरं तोडफोड करण्यासाठी, संभाजी ब्रिगेडचे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी, मेळावे घेण्यासाठी, मराठा सेवा संघाचे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी, स्वतःच्या अंगावरचं सोनं दान करण्यासाठी आणि नवीन कुठला तरी शिवधर्म स्थापन करून बोंबलत फिरण्यासाठी हवी आहेत का? तुम्हाला बहुजनांची पोरं समर्थ रामदास स्वामींच्या नावाने शंख करण्यासाठी, माऊली ज्ञानोबारायांना नावं ठेवण्यासाठी, शिव्या घालण्यासाठी, प्रभू रामचंद्रांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यासाठी, त्याच्यासाठी दंगली करण्यासाठी आणि शिवसमर्थ भेटीवर बोलणाऱ्या लोकांना, महाराजांना, बुवांना चोपण्यासाठी, समर्थ रामदास स्वामींच्या बैठकी उधळून लावण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? तुम्ही बहुजनांच्या पोरांना कुठल्या मार्गी लावलेला आहे हा तुम्ही विचार केलाय? तुम्हाला बहुजनांची पोरं ब्राह्मणांच्या विरोधात दंगली करण्यासाठी जे की तुमच्या युगपुरुषाने पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे त्याच्यासाठी हवी आहेत का? की ब्राह्मणांच्या पुरुषांच्या कत्तली करा आणि महिला ठेवून घ्या याच्यासाठी तुम्हाला, आणि त्या दंगलीचं नेतृत्व मराठा समाजाने करा असं लिहून ठेवलेलं आहे तुमच्या युगपुरुषाने, त्याच्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहे. ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी तुमची बहुजनांची पोरं करत असतात त्यावेळी तुम्हाला कधी सुचलं नाही हो की आम्हाला बहुजनांची पोरांनी अभ्यास केलेला पाहिजे? संभाजी ब्रिगेड उद्योजक लॉबी आम्हाला काढायची आहे आणि त्याच्यामार्फत तुम्ही किती उद्योजक बनवलेले आहेत? जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न येतो तेव्हा प्रवीण गायकवाड मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलतात, जरांगे पाटलांच्या मागणीच्या विरोधात बोलतात, त्यावेळी कुठलाही बहुजनांचा पोरग येऊन तिथे त्याच्या विरोधात भाष्य करत नाही. तो वाट पाहत असतो की कुठला ब्राह्मणवादी व्यक्ती, कुठला संघ भाजपाशी जोडलेला व्यक्ती मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात बोलतोय. याच्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? सिस्टमॅटिक ब्रेनवॉश करण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं CAA NRCच्या विरोधामध्ये, म्हणजे त्या कायद्याच्या विरोधामध्ये तो पुढे करण्यासाठी, मुसलमानांना बॅक करण्यासाठी, नेहमी मुसलमानांना बॅकअप देण्यासाठी तुम्हाला हवी आहेत का? मुसलमानांनी केलेल्या कुठल्याही गोष्टीवर सर तनसी जुदा पासून सगळ्याच गोष्टींवर समर्थन देण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? तुम्हाला बहुजनांची पोरं महापुरुषांच्या नावाने राडे घालण्यासाठी हवी आहेत का? तुम्हाला बहुजनांची पोरं म्हणजे हवीत कशासाठी? रस्त्यावर उतरून दंगली करण्यासाठी? सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये अराजकता माजवलेल्या संघटना चालवण्यासाठी, त्या संघटनांच्या मार्फत नक्षल्यांची भरती होते, सत्ता उलथून टाकण्याच्या गोष्टी केल्या जातात, सशस्त्र क्रांतीच्या गोष्टी केल्या जातात, नक्षलवादी संघटना ज्या लोक चालवतात ते लोक बहुजनांच्या पोरांना हाताशी धरून त्या संघटना चालवतात, याच्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? तुम्ही म्हणताय की बहुजनांच्या पोरांनी शिकलं पाहिजे. कुठल्या तुमच्या नेत्याला खरोखर असं वाटतं की बहुजनांच्या पोरांनी खरोखर प्रगती केली पाहिजे? तुमचे सगळे नेते, तुमचे सगळे युगपुरुष, तुमचे सगळे विचारवंत त्या बहुजनांच्या पोरांना कायमस्वरूपी सांगत आहेत की आता भटा ब्राह्मणांचा कर्दनकाळ, भटा ब्राह्मणांच्या विरोधात आपल्याला दंगली करायचे आहेत. काळाराम मंदिरामध्ये धिंगाणा घालण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? आसाराम बापूच्या आश्रमावर शिक्षा दिली आहे ना कोर्टाने, पण त्या आश्रमावर हल्ला करून तिथल्या देवी देवतांच्या मूर्त्या तोडण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का?
भांडारकर फोडताना शंभूराजांनी लिहिलेली ग्रंथ जाळण्यासाठी, सरस्वती देवीच्या मूर्त्या फोडण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? रस्त्यावर उतरून दंगली करण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत? नेमकं काय करण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत? हा विचार त्या भामट्यांना जरी जाऊन विचारा ना तुम्ही की कशासाठी आयुष्यभर स्वतःच्या अपयशाची खापरं ब्राह्मणांच्या डोक्यावर फोडण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? ज्या रजाकारांनी मृत्यूचा तांडव मराठवाड्यामध्ये केलाय त्या रजाकारांची बाजू घेऊन गळ्याच्या नसा ताणून ताणून बोलून ज्या खोट्या ॲट्रॉसिटीज मराठा समाजावर लागलेल्या आहेत त्या ॲट्रॉसिटीच्याही समर्थनार्थ स्वतः मराठा समाजातल्या पोरांना उतरून आपशी संघर्ष करण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत का? बहुजनांची पोरं तुम्हाला हवी आहेत. विचार रुजवा, विचार रुजवा. कुठला विचार रुजवायचा आहे तुम्हाला? महापुरुषांचे विचार रुजवण्यासाठी तुम्हाला हातात दांडके घेऊन महापुरुषांचे विचार रुजवायचे आहेत. ऑफिसेस फोडून, लोकांच्या तोंडाला काळं फासून, तुमच्या नेत्यांच्या सतरंजा उचलून लाड चाटेपणा करून तुम्हाला याच्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. क्रांती घडवायची आहे. कुठली क्रांती तुम्हाला घडवायची आहे? कुठल्या बहुजनांच्या पोरांसाठी तुम्ही मोफत क्लासेस चालू केलेत? कुठल्या बहुजनांच्या पोरांसाठी तुम्ही त्यांना नोकऱ्या मिळाव्यात त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्नरत आहात? आणि ते प्रयत्न तुम्ही 1992 पासून का सुरू केले नाहीत की त्या मराठा आरक्षणासाठी आम्ही प्रयत्न करतोय? ज्या लोकांनी कायमस्वरूपी मराठा आरक्षणाचा विरोध केला त्या लोकांना विचारवंत म्हणून तुम्ही डोक्यावर मिरवायला लावलं मराठ्यांच्याच पोरांना, याच्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. बुरख्याचं महत्व जमाते इस्लामी सोबत बसून तुम्हाला बुरख्याचं महत्व पटवून देण्यासाठी बहुजनांची पोरं हवी आहेत. इस्लामचं महत्व जाणून घ्यायचं आहे तुम्हाला, मशिदींमध्ये जाऊन तुम्हाला तिथे नमाज अदा करायची आहे, कुराणाच्या प्रती तुम्हाला 12 जानेवारीला तिथे जिजाऊ सृष्टीवर वाटायचं आहे, याच्यासाठी तुम्हाला कुराणाच्या प्रती वाटण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. काय करून घेतलंय आपण बहुजनांच्या पोरांच्या हातून आजपर्यंत? हा विचारही आपल्याला, हा प्रश्नही आपल्याला विचारता आला पाहिजे. दुर्दैवाची गोष्ट की बहुजन बहुजन म्हणून चाटणारे बुद्धिहीन भरकटलेले आमचे तरुण हे प्रश्न कधी विचारताना दिसत नाहीत. तन्मय चिन्मय अमेरिकेला जातात, तन्मय चिन्मय त्यांच्या मेहनतीवर अमेरिकेला जातात. आपणही तशा पद्धतीची मेहनत करावी, आपणही अमेरिकेत जावं, याच्यासाठी आपणही प्रयत्नरत असावं, आपणही या लोकांचा नाद करू नये, आपणही राजकारणात पडू नये, आपणही कोणता झेंडा उचलू नये. पण जर का कोणी हिंदुत्वाचा झेंडा उचलत असेल तर आम्ही त्याला झोडपून काढू, आम्ही सचिन पाटलावर हल्ला करू. हल्ला करण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. जो स्वतःचा धर्म मानतोय, जो गाथा ज्ञानेश्वरीवर सांगतोय, जो सांगतोय की माझा धर्म असा आहे, माझ्या धर्मात मला ढवळाढवळ चालणार नाही, त्याला विरोध करण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. रील्सवर ढुंगणं हलवण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. त्या कुठल्या बिग बॉस मध्ये जिंकून आलेल्या पोराचा गवगवा करण्यासाठी आणि त्याच्यावर हातभातभर लेख लिहिण्यासाठी, बिग बॉस सारख्या टुकार थुकरट सिरियलला प्रमोट करण्यासाठी, त्यातल्या त्या किरणताई मानेसारख्या त्या तथाकथित बुद्धिवंत विचारवंताला प्रमोट करण्यासाठी जो जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगांचा चुकीचा अर्थ कायमस्वरूपी समाजामध्ये सांगत असतो, अशा लोकांना, अशा भांडांना, अशा नाचांना, अशा पद्धतीच्या तोंडाला रंग लावणाऱ्या अभिनेत्यांना प्रमोट करण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत.
उद्या चालून त्या रीलचा आदर्श घेऊन झापूक झुपूक करत आम्हाला सुद्धा अशा पद्धतीनं करिअर घडवायचा आहे, अशा पद्धतीची पिढी, भावी पिढी निर्माण करण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. कीर्तनाच्या नावाखाली तमाशे करणारे स्टँडअप कॉमेडियन बोलून मोठमोठे कार्यक्रम ऑर्गनाईज करण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. गौतमी पाटीलचे कार्यक्रम ऑर्गनाईज करणाऱ्या लोकांची हे काढा. संघ, भाजपा आणि बजरंग दल नाही आयोजित करत त्यांचे कार्यक्रम, त्याच्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. या बारवरचे, दारूच्या गुट्ट्यावरचे बिल, लाखोचे लाखो बिल वाढवण्यासाठी, दारू मटणाच्या आहारी लोकांना घालवण्यासाठी, ह्या विचार पेरण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. वारकरी संप्रदायापासून लांब नेण्यासाठी, मूळ धर्मापासून त्यांना तोडण्यासाठी, याच्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहेत. हे सगळे पाप तुमच्या संघटना करतात, हे सगळे कारस्थानं तुमच्या संघटना करतात. हे जे बहुजन बहुजनाच्या बोंबा मारणारे लोक आहेत, ही सगळी लोक हे कामं करत आहेत. मूळ धर्मापासून लांब नेणे, तुमच्या धर्माला नावं ठेवणे, शिव्या घालणे, तुम्ही एका अत्यंत थर्ड क्लास धर्मातून येताय आणि तो धर्म काही कामाचा नाही, तो फेकून तुम्ही दिला पाहिजे. नास्तिकतेकडे समाजाला वळवलं पाहिजे, नास्तिकतेतून पर्यायी दुसऱ्या धर्माकडे त्याला वळवलं पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला आणि मटेरियलिस्टिक आणि चंगळवादी समाज घडवण्यासाठी तुम्हाला बहुजनांची पोरं हवी आहे. या गोष्टीचा विचार झाला पाहिजे, हे प्रश्न विचारले गेले पाहिजेत. इलेक्शन आहे, या अशा कुठल्याही पद्धतीच्या भ्रामक प्रचाराला आणि त्या बहुजनांची ब्राह्मणांचे पोरं त्या फालतूगिरीला विकास बघा, कामं बघा, तुम्हाला जे पटेल, तुमच्या विवेकाला जे पटेल ते बघा, तत्व बघा आणि त्यानुसार मतदान करा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.